एका गडद रात्री मुंबईच्या एका रेल्वे स्टेशनवर एक मुलगी एकटी बसलेली होती. वय असेल सतरा अठरा वर्षं. चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. लोक येत होते, जात होते, पण कोणी थांबत नव्हतं. तेवढ्यात एक चहावाला तिथे आला. "बाई, काही अडचण आहे का?" ती गप्प होती. डोळ्यात तिच्या पाणी आलं. चहावाल्याचं नाव होतं शिवा. तो रोज स्टेशनवर चहा विकायचा. गोरगरीब, पण मनाने मोठा. शिवाने तिच्या हातात एक कप गरम चहा दिला. ती बिचारी फक्त पीत राहिली, एकही शब्द नाही बोलली. शिवा बसला. थोड्या वेळाने तिचा विश्वास बसला. ती म्हणाली, "माझं नाव श्रद्धा. घरातून पळून आले. प्रेम केलं, पण त्याने फसवलं. आता कुठे जायचं कळत नाही." शिवा काही वेळ शांत राहिला. मग म्हणाला, "बाई, माणसं वाईट असतात, पण सगळीच नाही." त्याने तिला आपल्या घरी नेलं. झोपडी होती, पण मायेची. त्याच्या बायकोने तिला अन्न दिलं. रात्रभर तिने तिच्याशी बोलून तिचा जीव शांत केला. दुसऱ्या दिवशी सकाळी शिवा तिला स्वतःच्या बहिणीसारखं मानून तिच्या आई-वडिलांशी संपर्क केला. शिवाचं हे वागणं पाहून तिचे आई-वडील देखील भावूक झाले. शिवाने एकही पैसा घेतला नाही. फक्त एवढंच म्हणाला, "तुमचं मूल सुखरूप घरी परतलं, हीच माझ्यासाठी कमाई आहे."